कक्केरीच्या जवानाचा दिल्लीत अपघाती मृत्यू. कक्केरी तालुका खानापूर गावचा जवान मंजुनाथ शिवानंद अबाडगट्टी, वयवर्ष छत्तीस, हे भारतीय लष्करात गेल्या सोळा वर्षापासून इंजिनियर रेजिमेंटमध्ये सेवा बजावत होते. गेल्या शुक्रवारी एका अपघातात ते गंभीर जखमी झाले. उपचारासाठी त्यांना दिल्लीतील मिलिटरी बीएस रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचाराचा उपयोग न झाल्याने त्यांचा मृत्यू झाला. जवान मंजुनाथ अबडगट्टी यांचे पार्थिव बुधवार दिनांक एकोणतीस रोजी कक्केरी तालुका खानापूर इथे अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आला. यावेळी गावच्या नागरिकांना जवान मंजुनाथ अंबडगट्टी यांच्या पार्थिव देहाचे दर्शन घेतले. यावेळी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर व भाजप नेत्यांनी पुष्पहार घालून अंतिम दर्शन घेतले. त्यांच्या पश्चात पत्नी, दीड वर्षाचा मुलगा असा परिवार असून येत्या एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये सेवानिवृत्त होणार होते. यावेळी भाग्यलक्ष्मी साखर कारखान्याचे माजी चेअरमन रियाज पटेल, पीकेपीएसचे चेअरमन यल्लाप्पा गुपित, ग्रामपंचायत अध्यक्षा कविता हंजिमनी, भीमाप्पा अंबोजी, कार्तिक अंबोजी, के एम एफ संचालक प्रकाश अंबोजी, कर्नाटक रयत संघटनेचे अध्यक्ष के मिठारी व शेतकरी वर्गांनी शोक व्यक्त केला.